आता नारळी पौर्णिमा जवळ आली ना, मग नारळाचे प्रकार भरपूर बनवतात. तर मी आपला नारळी भात बनवलेला आहे, तुम्हाला दाखवते हा. हे बघा, हे एक वाटी तांदूळ घेतले, बासमती तांदूळ घेतले, सुवासिक तांदूळ घ्यायचे हां. हे बघा, आता हे एक वाटी घेतलेत. आता हे स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घेऊया. हे बघा, एक वाटी पाणी त्याच्यात धुतले, सगळे धुवून घेऊया. आणि तांदूळ काय सुवासिकच पाहिजे असं नाही, तुमच्या घरी नसले ना कुठले साधे असले तरी चालतील, तसं काय नाही. हे बघा, हे तांदूळ धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. आता इकडे पॅन ठेवते, त्यामध्ये साजूक तूप टाकता एक चमचा. आता हे तूप गरम झालं का दोन तीन विलायची आणि लवंगा टाकते, चार पाच हे लवंगा टाकल्या आणि ह्या पण परतून चांगला घेते. विलायची चांगली फुलली ना, आता आपण तांदूळ जो ठेवला आहे तो याच्यात टाकूया निथळलेला तांदूळ सगळा. हा सगळा घालू याच्यात आणि चांगलं परतूया, म्हणजे तुपात परतला का तांदूळ मोकळा होतो भात आपला चांगला. नारळी पौर्णिमेला नारळाचे खूप प्रकार करायला करतात लोक, पण मी आपला हा भात करून दाखवते तुम्हाला. हा हा चांगला असा परतला की इकडे मी पाणी तापत ठेवले, दोन वाट्या पाणी तापत ठेवले. एक वाटी तांदूळ त्याला दोन वाटी पाणी लागतं, अगदी बरोबर प्रमाण आहे. मग हे तांदळात आपण हे ओतूया. हे बघा, भात शिजण्यासाठी हे पूर्ण दोन वाटे पाणी आहे, गरम झालेलं आहे ना. थंड पाणी ओतायचं नाही, थंड पाणी ओतलं तर भात आपला चांगला होणार नाही. आता हे मिक्स केला, आता याच्यावर उकळीपर्यंत ठेवायचं असंच. हां, थोडं चवीला मीठ टाकायचं, चव मीठ पाहिजे ना. आणि आता उकळ आला, हे बघा उकळ आला ना, तर अर्धा उकळ आला की त्याच्यात आता पाणी कमी झालं आता समजायचं भातातलं, म्हणजे भात शिजत आला आहे किंवा आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण कसं ठेवायचं, पाच सात मिनटं तरी झाकण ठेवायला पाहिजे, तेव्हा भात आपला पूर्ण शिजेल. हे बघा, हे झाले आता पाच सात मिनटं होत आली, बघू द्या. हां, भाताला वाफ छान आली. बघा, भात आपला पूर्ण शिजलेला आहे, लवंगामुळं वास छान येतो सुवास. आता हा भात आपण काय करायचा, सगळा एका ताटात काढायचा आणि मोकळा करायचा, गाठी बिठी ठेवून द्यायच्या ना, गुड्ड्या वगैरे ठेवून. बघा चांगला भाताचा दाणा बघा शिजला आहे. तिकडे ताट घेते, ताटात पसरून ठेवायचा आणि पुन्हा एकदा पॅनमध्ये तूप टाकूया, एक चमचा टाकायचं तूप आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे, हा गूळ खिसू खिसून टाकायचा ह्याच्यात आणि अर्धी वाटी ओलं खोबरं खिसलेलं आहे ते पण घालायचं आणि मंद गॅसवर दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा, सारखं परतून घ्यायचं म्हणजे आपला गूळ विरघळेल चांगला, एकजीव होईल सगळं. बघा विरघळला.
आता गूळ आपला पूर्ण विरघळला आहे, खोबरं आणि गूळ मिक्स झाले. आता आपण त्याच्यात जायफळ खिसून घालूया. जायफळाचं काय माहिती आहे, ताजं ताजं खिसून घासलं ना घातलं ना तर वास स्वाद छान सुटतो. हे बघा, म्हणजे जायफळ खिसलं याच्यात आणि पुन्हा मिक्स करूया. आणि आपण आता हा ताटात ठेवलेला भात आहे हा सगळ्या याच्यात घालूया. हे बघा, सगळं घालायचं आणि पुन्हा सगळं मिक्स करायचं. आपला भात शिजलेलाच आहे चांगला. आणि थोडं ड्रायफ्रूट टाकूया याच्यात. ड्रायफ्रूट टाकलं की एक चमचाभर दुधात काय केलं आहे, एक चमचाभर दुधात केशर टाकलं आहे, दोन चार काड्या केशरच्या, आणि हे याच्यात टाकायचं का तर ह्याला कलर छान येतो. आणि तुमच्याकडे नसला केशरदा तर तुम्ही चिमूटभर हळद टाकली ना तरी चालेल. आता व्यवस्थित सारखा मिक्स करून घेऊया आपण हा आपला भात. हे बघा, कलर तर किती छान आला आहे ना, सुरेख दिसतोय. हे बघा, चांगला परतला, एकदम मिक्स झाला आहे. आता आपण काय करायचं, एक दोन मिनटं झाकण ठेवायचं, कारण भात तर आपला तयारच झाला आहे, पण आपण गूळ वगैरे हे टाकलं आहे ना, खो खोबरं गूळ, त्याच्यामुळे झाकण ठेवायचं. एक वाफ थोडीशी आणायची. हे बघा, एक दोन मिनटं. आता वाफ आलेली आहे. हे बघा, छानपैकी वाफ आली. आपला नारळी भात तयार झाला आहे. किती सुवास छान सुटला आहे आणि गुळामुळं केशरमुळं कलर पण छान आला आहे. मस्तपैकी मऊसूत आणि मोकळा आपला नारळी भात तयार झाला आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही करून बघा. बघा किती मस्त झाला आहे ना आपला नारळी भात. मग अशा पद्धतीने नारळी भात करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.